हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखा समाधानाचे, आनंदाचे जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना आणि स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत. तर बघा, नवीन वर्षाची सुरुवात छान अशी सूर्यनारायणाच्या दर्शनाने आणि उंबरठा पूजनाने झाली. तर 2025 अजून एक वर्ष सरले. या सरत्या वर्षाने खूप काही दिले, काही चांगल्या तर काही वाईट आठवणी, तर खूप सारे चांगले अनुभव तर खूप काही वाईटही, काही चांगल्या आठवणी तर काही लक्षातही न ठेवण्यासारख्या. तर या सरत्या वर्षाने खूप काही शिकवले, खूप काही मिळाले, चांगली माणसे मला मिळाली. यूट्यूबच्या माध्यमातून खूप सारी चांगली माणसं जोडली गेली. परंतु प्रत्येक गोष्टीतून काही ना काही चांगलंच घडतं, मग त्या वाईट असो किंवा चांगल्या गोष्टी असो. प्रत्येक गोष्ट ही कुठेतरी आपल्या चांगल्यासाठीच होते हे आपल्याला पुढे जाऊन मग कळतं. तर सर त्या वर्षासोबतच वाईट गोष्टी मागे टाकून चांगल्या आठवणी, चांगले अनुभव, नवी स्वप्न, नवी इच्छा, नवी उमेद घेऊन या नवीन वर्षात पाऊल ठेवूया. वाईट सारे मागे सोडून चांगल्या गोष्टी सोबत घेऊया. नव्या वर्षाची सुरुवात करूया. नव्या वर्षाची माझी सुरुवात झाली आहे तर छान अशी सूर्यनारायणाच्या दर्शनाने आणि उंबरठा पूजनाने. आणि नवीन वर्षाचा पहिला दिवस आला आहे तो गुरुवारी आणि अनिशा आज गुरुवार पण आहे आणि वर्षाचा पहिला दिवस आहे, तर त्यामुळे आज उंबरठा पूजन केलं. तर उंबरठ्याला छान असं हळदीचं लेपन केलं, छोटी रांगोळी काढली आणि उंबरठा पूजन केलं. त्यानंतर मग इथे दिवा आणि धूप लावून घेतला. तर मी शक्यतो दिवा जास्त लावत नाही, कारण इथे वार खूप येतं आणि दिवा राहत नाही त्यामुळे. परंतु आज म्हटलं चला आज दिवा आणि धूप दोन्हीही दाखवूया. तर इथे बघा छान असं उंबरठा पूजन झालं आहे. तर उंबरठा पूजनानंतर लगेचच देवपूजा करायला घेतली. तर देवपूजेचा काही डिटेल व्हिडिओ केला नाही. तर आज सर्वच देवघर स्वच्छ करायला घेतलं, सर्व देवघर स्वच्छ पुसून वगैरे घेतलं, वस्त्र बदलले, त्यानंतर मागच्या फोटो त्या पण स्वच्छ करून घेतल्या, देव स्वच्छ करून घेतली आणि पूजा करून घेतली. स्वामींची आणि कृष्णांची वस्त्र आज नवीन घातली आणि छान अशी आरती करून घेतली.
खरं तर आपलं नवीन वर्ष म्हणजेच मराठी नवीन वर्ष हे गुढीपाडव्यापासून चालू होतं, परंतु आपल्या व्यवहाराच्या दृष्टिकोनातून आणि कामकाजाच्या दृष्टिकोनातून आणि दैनंदिन व्यवहाराच्या दृष्टिकोनातून आता इंग्रजी नवीन वर्ष हे देखील आपला एक जीवनाचा भाग बनला आहे. तर त्यामुळे नवीन वर्षाची सुरुवात अशी छान देवपूजेने आणि स्वामींच्या आशीर्वादाने झाली तर यापेक्षा चांगलं असं दुसरं काहीच नाही आहे आणि या गोष्टी मला करायला आवडतात. तर इथे छान अशी देवपूजा वगैरे करून घेतली आणि आज ना जास्वंदाची खूप सारी फुलं मिळाली, त्यामुळे संपूर्ण देव जास्वंदाच्या फुलाने झाकून गेली आहे. तर जेवणामध्ये खास असा काही मेनू नव्हता, तर आज फक्त इडली सांबार बनवले होते आणि गाजराचा हलवा, काहीतरी गोड बनवायचं म्हणून. त्यानंतर जेवण केलं आणि इथे दत्तप्रभूंच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आलो. खरं तर सकाळीच यायचं होतं, परंतु सकाळी घरातलं आवरण्यामध्ये बराच उशीर झाला आणि नंतर दुपारी येण्याचा विचार केला, परंतु दुपारी मंदिर बंद असतात, मग त्यामुळे मग संध्याकाळी आम्ही इथे दर्शनासाठी आलो. आणि आज गर्दी अगदी प्रचंड होती, बराच वेळ लागला इथे दर्शनासाठी. म्हटलं असो चला, आज सगळ्यांनाच दत्तप्रभूंचं दर्शन घ्यायचं होतं, तर आपणही आज मग किती का गर्दी असे ना, दर्शन घेऊनच जाऊया. मग इथे छान असं गोमातेचं 33 कोटी देवतेंचा वास असलेल्या गोमातेचं दर्शन घेतलं आणि मग आत मंदिरात गेलो. आतही तितकीच गर्दी होती, परंतु इथे या मंदिरात ना कितीही गर्दी असो, तर या मंदिरात आल्यानंतर मन अगदी समाधान होतं. मला या मंदिरामध्ये यायला खूप आवडतं, कारण इथे आल्यानंतर ना मनाला एक वेगळीच समाधान, वेगळीच शांतता लाभते. कितीही गर्दी असू द्या, इथे जेव्हा दत्तप्रभूंची मूर्ती पाहते, नरसिंह सरस्वती महाराजांची मूर्ती, स्वामींची मूर्ती, त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणीची आणि शंभू महादेवांची, या मूर्त्या या एकाच मंदिरामध्ये आहेत. तर सर्वच देवांचे दर्शन एकाच ठिकाणी होतात आणि इथे येऊन 2 मिनटं शांत बसलं ना, सर्वच मनाचा ताण म्हणा किंवा जे चलबिचल असेल ते सर्व शांत होते आणि मन अगदी समाधानी होतं. त्यामुळे मला या मंदिरात यायला खूप आवडतं. आणि वर्षाची सुरुवात मग छान अशी दत्तप्रभूंच्या दर्शनाने झाले.
तर इथे ना आज पालखी सजवली होती. पालखी पण खूप सुंदर सजवली होती आणि त्यामध्ये नरसिंह सरस्वती महाराजांची मूर्ती पण अगदी प्रसन्न वाटत होती. मूर्ती पण अगदी सुंदर सजवली होती. तर छान असं पालखीचं दर्शन घेतलं आणि जसं गाणगापूरला त्रिमूर्तीचं दर्शन होतं, पादुकांचं दर्शन होतं, त्याचीच प्रतिकृती इथे साकारलेली आहे. तर त्याचंही दर्शन घेतलं, खूप मन प्रसन्न होतं. इथे बघा किती सुंदर दिसते नरसिंह सरस्वती महाराजांची मूर्ती. आणि इथे आरती पण चालू होती आणि प्रसादाचं वाटप होतं आणि छान अशी आरती केली, प्रसाद घेऊन मग आम्ही बाहेर पडलो. जी गोष्ट आपल्या लहानपणी सहज दिसायची ती आता कधीतरीच दिसते, ते म्हणजे हे वासुदेव. बघा, हे बघून खूप छान वाटलं. तर यांचंही दर्शन घेतलं आणि आम्ही हे सगळं पाहत होतो. तर हे बघा दत्तप्रभूंचं वाहन हे आमच्या बाजूला येऊन इथे हे पण मस्तपैकी पाहत बसलं होतं. चला तर मग मी इथे व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.